आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
10वी राष्ट्रीय Thai bokxing स्पर्धामध्ये जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्याचे यश. 10वी Thai bokxing इंडियन फेडरेशन तर्फे खंडवा, मध्य प्रदेश येथे All India National Thai Boxing स्पर्धेचे दिनांक 6, 7 व 8 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आली होती. येथे भारतातून तब्बल 16 राज्यातून स्पर्धकांनी भाग घेतला होता. यात महाराष्ट्र, ओडिसा, आसाम, गुजरात, पंजाब, जम्मू काश्मीर, मध्य प्रदेश, राजस्थान, चंदीगड, केरळ अशा विविध राज्यातून स्पर्धकांनी भाग घेतला होता. यात जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील पाच विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. यात दीपक रमेश चव्हाण, शितेश अमरदास शिंदे व आलिया अतिक खान यांनी उत्कृष्ट कामगिरी करत नॅशनल लेव्हलला सुवर्ण पदक प्राप्त केले व मंतेजा अशरफ खान यांनी उत्कृष्ट कामगिरी करत रौप्य पदक प्राप्त केले व शाहरुख मनियार यांनी नॅशनल प्रो टायटल बेल्टचा खिताब प्राप्त केले आहे. अयान खान व कुसुम पाटील यांनी पंचाचे काम पाहिले. त्यांच्या या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन करण्यात येत आहे व खेळाडूंना जळगाव जिल्हा Thai bokxing असोसिएशन भडगाव जिल्हा अध्यक्ष श्री हाजी जाकीर कुरेशी, उपाध्यक्ष श्याम पाटील व संस्था पदाधिकारी डॉक्टर वसीम मिर्झा, सौरभ राजेंद्र पाटील, संतोष पाटील, सौरभ विजयकुमार देशमुख, अजगर खान, हाजी खलील शेख, युनुस अली सय्यद व राष्ट्रीय खेळाडू अबुजर खान व प्रशिक्षक अबरार खान यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
अब सभी फाइटर एक साइड आ जाए, सभी फाइटर्स एक साइड आ जाए प्लीज.
आने वाले समय में हमारा ये खेल अंतर्राष्ट्रीय स्तर पर ओलंपिक में शामिल हो, सभी इस प्रकार के अंतर्राष्ट्रीय स्पर्धाओं में शामिल हो, इसको लेकर।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.